माध्यमातनं वेद उपनिषद यातनं जे काही ज्ञान असेल, जे संस्कृतमध्ये आहे ते प्राकृत मराठी भाषेमध्ये त्याचं रूपांतर करणं, भाषांतर करणं आणि सामान्यांपर्यंत पोहोचवणं हा या कार्याचा सुद्धा एक महत्त्वाचा काळाची गरज आहे ती.
याची खूप काळाची असती दादा गरज आहे. अक्कलकोट आणि दिंडोरी हे दोन नेमके वेगळे विषय आहेत, हे वेगळी दोन ठिकाणं आहेत, तर हे ह्याची तुम्ही सांगड कशी घालता? आणि बाहेर विनाकारण काही गैरसमज अक्कलकोट आणि दिंडोरी यांच्यामध्ये पसरवण्याचं सुद्धा काम सुरू असलेलं एक पत्रकार म्हणून लक्षात येतं, तर ह्याविषयी दादा आपण आजपर्यंत कुठे बोलला नाही आहात, तर ह्याविषयी थोडा आपण सांगावं, कारण दोन्ही स्वामींचीच स्थानं आहेत.
नक्कीच नक्कीच. स्वामींचं अक्कलकोटचं काम सुरू असताना शिर्डीचे साईबाबा असतील, विदर्भात बुलढाणा, शेगाव, गणगण गणात बोते गजानन महाराज असतील, शंकर बाबा असतील, गुलाब महाराज असतील, टेंबे स्वामी असतील, जंगली महाराज असतील, अशा अवतारी महापुरुषांच्या माध्यमातनं हे स्वामींचं कार्य त्या त्या भागात पोचलेलं आहे. आणि तसंच हे कार्य सद्गुरू पिठले महाराजांच्या माध्यमातनं आमचे आजोबा सद्गुरू मोरेदादा यांनी दिंडोरीतनं केलेलं आहे. पण आपल्या सगळ्या भाविकांना सांगू इच्छितो, अक्कलकोट आणि दिंडोरीचं कार्य एकच आहे, स्वामी एकच आहे.
वा.
कोणीही मनात तसे गैरसमज करून घेण्याचं कारण नाही. त्याच्यावर जर उदाहरण द्यायचं झालं ना, कालाय तस्मै नमा, काळाच्या ओघात काही बदल हे अपेक्षित होते आणि सद्गुरू पिठले महाराजांनी जी आचारसंहिता दिली त्या आचारसंहितेप्रमाणे आजही स्वामींचा नामजप असेल. आणि बावीस वर्ष अक्कलकोटात महाराजांनी ज्या लीला केल्या त्या सर्व लीला, बऱ्यापैकी लीला ह्या आपल्याला श्री स्वामी समर्थ चरित्रामध्ये, सारामृतामध्ये वाचायला मिळतात. ते चरित्र आज दिंडोरीच्या माध्यमातून लाखो भाविक आपल्या घरी केंद्रामध्ये त्याचं पारायण करताय.
अजून एक दादा आपल्या एक महत्वाचा अभ्यासाचा, संशोधनाचा आणि प्रचाराचा विषय म्हणजे आयुर्वेद. आपलं सर्वात महत्वाचं शास्त्र पण सर्वात दुर्लक्षित राहिलेलं ते शास्त्र आहे, तर त्याच्यावर सुद्धा आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात संशोधन होतंय आणि एक आध्यात्मिक संस्था आयुर्वेदावर संशोधन करून त्याचा प्रचार प्रसार करते, ही नक्कीच येणाऱ्या काळासाठी खूप एक आशादायी हे चित्र आहे. तर त्या आयुर्वेद शास्त्राविषयी आणि आपण त्यात करत असलेल्या कामाविषयी अगदी थोडक्यात.
नक्कीच ऋग्वेदाचा उपवेद आयुर्वेद आहे आणि ही हजारो वर्षांची आपली भारतीय संस्कृतीची परंपरा आहे. ॲलोपॅथी अलीकडच्या काळात आली किंवा इतर पॅथ्या, परंतु ही खूप जुनी पॅथी आहे आयुर्वेद.
आयुर्वेदाने काही लोकांचं म्हणणं गुण उशिरा येतो, पण आता त्याच्यामध्ये इतकं काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे, गुण पण लवकर येतो आणि त्या रोगाचं समूळ उच्चाटन पण होतं आणि कुठले साईड इफेक्ट्स नाही, दुष्परिणाम नाही. आणि आज श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या आणि गुरुपीठाच्या माध्यमातनं आयुर्वेदामध्ये इतकी मोठी क्रांती झालेली. आपल्याला सांगू इच्छितो, एक सप्तरंगी नावाची वनस्पती आहे, जिला संस्कृतमध्ये सप्तचक्रा म्हटलं जातं आणि तिचं बॉटॅनिकल नेम सॅलासिया चायनासिस म्हणून आहे आणि तिच्यामध्ये मॅग्निफेरा म्हणून अँटी कॅन्सर द्रव्य घटक मोठ्या प्रमाणात आहे आणि ह्या मार्गातनं निशुल्क डॉक्टरांच्या माध्यमातनं ती मुळी दिली जाते. पाण्यात उगाळून जर चाटण घेतलं तर कॅन्सर सारख्या दुर्धर आजारावरती ती खूप काही गुणकारी ठरलेली आहे. शेकडो लाखो रुग्णांना त्याचा खूप चांगला अनुभव आलेला आहे. आणि आपण जर धर्मशास्त्र बघितलं तर प्रत्येक पूजेमध्ये जी वस्तू वापरली जाते तिचा आयुर्वेद आणि आरोग्याचा संबंध आहे. जसं आपण देवीच्या मंदिरात गेलो, देवीच्या मुखात मुखवास असतो, खाण्याचं पान नागवेली, अर्थात ते धूम्रपान नाही. आणि म्हणून आयुर्वेदातही म्हटलेलं आहे, दोन नागवेलीची पानं आणि चिमूटभर जर जिरं जेवणानंतर जर चावून चावून आपण खाल्लं चार ते पाच दिवस तर नक्कीच हिमोग्लोबिन नॉर्मल होत असतं, आपलं रक्त वाढत असतं. म्हणून पाचक द्रव्य त्याच्यामध्ये लपलेलं आहे. त्यामुळे प्रसाद, नैवेद्य या सगळ्या गोष्टींमध्ये पूर्वी
M stock. O.
Govind विडा, मुकुंद विडा नैवेद्याच्या ताटाला लावण्याची आपल्याकडे पद्धती आहे. तर ही जी परंपरा आहे ही आयुर्वेदाच्याच माध्यमातून आलेली आहे. एवढं काय तर आपण आपल्या मराठी वर्षाचा पहिला सण आहे गुढीपाडवा, त्या बांबूच्या काठीला आपण नवं वस्त्र, त्याच्यावरती गडू म्हणजे कलश, हरडी करड हे सगळं काही आणि कडुलिंबाचा पाला त्याला बांधतो. आता कडुलिंबाचा पाला खरं तर नव्या वर्षाला, मराठी वर्षाला सामोरं जाताना आपण त्या गुढीला प्रार्थना करतो की वर्षभर आमचं आरोग्य चांगलं राहू द्या. दोन तीन पानं कडुलिंबाची जर आपण चावून खाल्ली तर उष्णतेचे विकार आपले कमी होतात, ॲसिडिटी होत नाही किंवा चिकन पॉक्स वगैरे. आता जर ग्रामीण भागात आजही गेलात, एखाद्या लेकराला कांजण्या आल्यात, मराठीत म्हटलं जातं चिकन पॉक्स, तर त्याला गार पाण्याने स्नान करून त्या कडुलिंबाच्या पालावरती झोपवलं जातं. दोन चार दिवसामध्ये तो रोग कायमचा निघून जातो. तर ही जी काही सणवार व्रतवैकल्य आहे याचा संदर्भ आयुर्वेदाशी आहे. आणि हेल्थ is wealth, हाच प्रत्येक पूजेमागे, सणामागे आपल्या ऋषीमुनींचा दृष्टिकोन आहे. मधल्या काळात कर्मकांड आलं, मग त्यातनं खूप काही क्लिष्ट पद्धती पुढे आल्या, थोडी विचारधारा वेगळ्या ट्रॅकला गेली, पण आपल्याला हे सहज सोप्या भाषेत पुन्हा आणून गतवैभव आयुर्वेदाला निश्चित आपण प्राप्त करून देऊ शकतो.
दादा, आता शेवटचा एक प्रश्न. आपल्या या <clears throat> सेवा कार्याचा विस्तार दिवसेंदिवस होतोय, भारतात भारताबाहेरही वाढतोय, तर पुढील काळातली आपली एक डोळ्यासमोरची काही ध्येय धोरणं आणि मुख्य काही उपक्रम याविषयी अगदी थोडक्यात आपण माहिती द्यावी अशी विनंती.
नक्कीच. आज आपण मानवाच्या जीवनशैलीचा जेव्हा विचार किंवा अभ्यास करतो तर आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे, व्यसनाधीनता वाढलेली आहे. लहान लहान शाळांमध्ये शिकणारी मुलं आज सिगरेट, विडी किंवा गुटख्यासारखे प्रकार किंवा अगदी दारूपर्यंत, बियरपर्यंत हे प्रमाण वाढतंय. भगिनींवर किंवा लहान लेकरांवर होणारे अत्याचार वाढताय. तदनंतर मोबाईलच्या ह्या काळामध्ये आज शालेय विद्यार्थी असो किंवा कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी असो, त्यांचंही या मोबाईल व्यसनाकडे प्रमाण वाढलेलं आहे. म्हणून आपल्या पुढे खूप मोठं एक आव्हान आहे. व्यसनमुक्ती असेल, आरोग्य असेल, आपलं मन आनंदी राहणं, मन सकारात्मक राहणं, त्याकरता ह्या कार्यातनं आज देशातून विदेशापर्यंत मोठ्या प्रमाणात सेवा केंद्र कशी उभी राहतील, त्यामध्ये बालसंस्काराची केंद्र मोठ्या वर्ग कशी मोठ्या प्रमाणात आपल्याला राबवता येतील, हा नक्कीच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आपलं आरोग्य चांगलं राहण्याकरता शेतीशी संबंधित असणारे सगळे काही शेतामधनं निर्माण होणाऱ्या ज्या वस्तू, भाजीपाला, दूध हे कसं आपल्याला सकस सात्विक मिळेल हाही एक प्रयत्न केला जातो. आणि विशेष म्हणजे आपल्याला एक आनंद वार्ता सांगू इच्छितो की या दिंडोरी प्रणित मार्गातनं, गुरुपीठातनं एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. ते आमच्या गुरुमाऊलींचं स्वप्न आहे, हजार खाटांचं सद्गुरू मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल.
वा,
आत्ताच सोळा डिसेंबरला त्याची पायाभरणी आणि खोदकाम पण सुरू झालेलं आहे. उद्दिष्ट असं आहे की वर्ष दीड वर्षात एक पाचशे खाटांपर्यंत तरी आपल्याला पोचणं आहे. आणि ह्या नाशिक जिल्ह्यात असो, महाराष्ट्रात असो, त्र्यंबक आदिवासी भागात जे गोरगरीब रुग्ण आहे यांना आपल्याला कशी चांगली आणि मोफत सेवा देता येईल, माफक दरात सेवा देता येईल, हा प्रयत्न या सद्गुरू मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटलच्या माध्यमातून निश्चित भविष्यामध्ये देण्याचं प्रयोजन असेल.
नक्कीच दादा, आपल्यामुळे लक्षात आलं की एखादी आध्यात्मिक संस्था विज्ञान आणि सेवा ह्या दोन गोष्टी त्याच्यासोबत जोडून इतकं मोठं कार्य उभं करू शकते. आमच्या आपल्या कार्यासाठी मनापासनं शुभेच्छा आणि आपण वेळात वेळ काढून या मुलाखतीसाठी वेळ दिलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद. पाहत राहा साम.